नमस्कार भावांनो बहिणींनो, आता तुमच्या ताई आता वावरात येईल आज. तर जांबच जांब आहेत आपल्या शेतात. लगे मी काय म्हणते लय जांब येईल. तर चिव बराबर दाखव जांबाचे झाडं इकडं पण आहेत. जास्त करून लेकरं लय सपोर्ट करतात मला कॅमेरा धरायला, कधी छकू दिदी कधी चिव. तर हा पा कसे जांब येईल. हा पा बघ चिव, शेतातले जांब कसे वाटायला लागलेत, एकदम भारी वाटायला लागलेत ना.
भारी. हा.
आमच्या चिवला लय जांब आवडतात, बाबा त्याला लय जांब घरी आणत असतात लेकरायला. आणि तुमची ताई काय इथं जांब खायला नसती. जेव्हा जांब येतात तेव्हा मी नसते. एवढा जांब आहे आपला, एक अर्धा किलोचा एक जांब येतोय. तर शेतातले आमच्या परदीपला लय झाडं आवडतात आणि आमच्या परवीनला पण लय जांब खायला आवडतात. लगे मग मोठाले झाल्यावर मग मै बाबा नेत असतेत माय भावाला. एकच भाऊ घरी आहे मा. आणि इकडं पा हे आणि छोटाले भाषेन हे यायला लय जांब आवडते. सगळं जांबच जांब आहे तिकडं किती सगळे. ह्या वर्षी तर लगे लय जांब वाकून गेलेत, लय पाऊस सुरू होता. तर जांबाला काय पाणी देईल नाही हाय ना चिऊ एवढं.
हा.
तर आता चिऊचं पा कसं मजा यायची जांब खायची. चिऊला लय आवडतात जांब, परीला आवडतात, समरूला यायला लय जांब खातात लगे. आणि आई म्हणे सीताफळाची झाडं बाहेरचे लय आले होते. आई म्हणे एक टोपलं निघले होते म्हणे ह्यांची लय मोठ्या मोठ्याले आलते ना जांबाचे.
हम्म.
तर तुम्हाला येर पण दाखवते, आमची येर लय भरेल या वर्षी. आणि तुम्हाला सगळ्याला भावांनो बहिणींनो शेतातले हेडो आवडू लागले. शेतात एकदम मोकळं बोलल्या जाते, मोठ्या मोठ्यानं बोलल्या जाते. तुमच्या ताईचा राहिला हेडो फोन ते सगळे आहे ना चू. हेडो फोनच आला मग कॅमेरा घरी असे मस्त लगे हे होतं हेडो फोन सगळे सगळं घरी राहिले लगे.
हा.
माईक पण घरी राहिलाय. तर ते दाजीचा होता, तर दाजीनं लय साहित्य घेऊन दिले की आम्हाला हेडो काढायला. काल बाहेर गावी गेलते ना मी, तर हेडो काढायचा विचार झालता बाहेर गावी काढा म्हणून, पण मग काल कसं झालं मला हेडो काढायचा ना लगेच आमची गाडी आली. मग पहा आपल्या शेतात हे पण सीताफळाचं झाड आहे. एक तर एक सीताफळाची सगळे झाडं आहेत इथं. आणि इथं चिचाचं झाड आहे. हा पहा हे चिचाचे झाड, हा पहा चिचाचे झाड आहे इथं चिचाचे. आणि पलीकडून आवळीच आहे. आणि ते जेवढं तुम्हाला दिस दिसतंय हे, हा पहा जेवढं तुम्हाला खाली दिसतंय ते आपल्या बाबाची शेती आहे. इकडं हे इकडं सगळं सगळं वरी लागेल ती शेती. तर इकडं दाखव चिऊ, सगळी त्याची शेती आहे, सगळी शेती आहे लगे. ती चिखलान पाय भरू देऊ नका, पाणी द्यायला लागले इथून तिथून बाबाची शेती आहे सगळी. आणि पहा आता आपली येर पा, येर पहा किती भरली आपली, फुल येर झाली.
थांब मी आकुडा आणते.
लय गज भरली होती ह्या वर्षी. लय मालाचे नुकसान व्हायलेत लगे. मी काय म्हणते लय नुकसान झालेत मालाचे, सोयाबीन आणि हे सगळे नुकसानच नुकसान झाली ह्या वर्षी. काय एवढं शेतायनं काहीच घडलं नाही. आणि ही येर तर लगे अशी वाहू लागली. बाबाने video कॉल केलता मला, तर सगळी फुल होती, सगळं वावरात पाणी झालतं, हे सगळं पाणीच पाणी. तर एवढी एअर भरेल. तिकडं बोर आहे, बोर तर तुम्हाला पहिल्या व्हिडिओ दाखवेलच आहे.
मला लय आवडते आमची एरी. गच भरेले पावसानं आहे ना, ह्या वर्षी लयच पाऊस होता ना, जीवाच्या वरी पाऊस होता.
आता तरी कमी झाली.
आता कमी झाली, लय फुल भरेल होती. आणि तिकडं गव्हाळीचं नीट करून ठेवलंय बाबानं, गहू पेरलाय पण क- खाली, तर ती खालची शेती तुम्हाला दाखवलंच नाही म्या, तर ती दाखवलंच नाही तुम्हाला. तर चला बरं मी दाखवते तुम्हाला किती शेती येत, तर तुम्हाला दाखवतेच मी आता. पटपट चालते म्हणजे अं, जास्त चार्जिंग पण नाही संपवायची आपल्याला फोनातली. तर हा पा ही ही शेती दाखवली नव्हती, सगळी शिवाकडची तिकडची तर तुम्हाला दाखवले. आता गहू पेरलाय बाबानं काल, आम्हाला लसूण लावायचा, तर भैयाचं म्हणणं आहे मम्मी छान छान video बनवून आण म्हणून, तर त्याच्यामुळं. आणि तुमच्या ताईनं काय कपडे पण बदलले नाही शेतात, म्हणलं या तुरीनं खराब होता. लय बोलते तुमचे दाजी मला अशी काहून राहायला लागली गावाकडे म्हणून, पण गावाकडे मग वातावरण असं होतंय तर कलर बदलतोय, त्याच्यामुळं मग शेतात आज स्पेशल फिरायला येईल मी शेतात, आहे का नाही चिऊ?
हा, सुट्टी पण आहे आज.
हा, आमच्या भाषेचे नाव काय चिऊ नाही, पण आम्ही लाडा लाडा चिऊ चिऊ करतो सगळे. त्याला भावांनो बहिणींनो माझ्या भाषालाही सपोर्ट करतात मला. फोन धरतीन माई छकू दिदी धरण, फुल सपोर्ट असतोय मला त्याचा. फोन धरतीन. तुम्हाला इकडची शेती दाखवलीच नाही मी बाबाची. हा पा इथं पण गहू पेरिले. चिऊ आपल्याला लसण कुठं लावायचा?
इथंच लावायचं वाटतं.
एवढा थोडासा लावायचा असेल तर हा पाय गवाळी आणि चिऊ गवाळी आहे.
हा, मला काही माहित नाही बाबा.
तर सगळी शेती तुम्हाला दाखवलीच नव्हती, तिकडची दाखवली मागच्या वर्षी दिवाळीला आलती पाय गहू पेरिले. आता काय आता लय पेरण्या लांबल्यात. तर सगळी शेती बाबाचीच आहे, इथून तिथून तर डायरेक्ट तिकडं रोडवर गेली ती, तिकडं लगे डायरेक्ट. हा पा गवाळी आहे आता. बाबाला भरपूर गहू होतीन, भरपूर गहू होतीन त्यायला. आता गहू आहे शिव आपल्याला बाबा बोलतील म्हणून वावर काहून गव्हाचं तुडवलंय म्हणून. कालच पेर झाली.
नाही बोलत.
तर आता म्या मला गाव मला लय आवडते भावांनो बहिणींनो शेताकडचं वातावरण. आणि आमची तर ग ठोक्यानं द्यायला असती गावाकडची शेती, ही बाबाची आणि ही बाबाची. तर कशी वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला शेती. आता गव्हाचा मी ब- काय करणार आहे ह्या वर्षी, तर ह्या वर्षी चिऊ तुम्ही काय करायचं, हेडो काढायचा, गहू मोठाला झाल्यावर बाबासोबत यायचं आणि मला तुम्ही पाच मिनिटाचा हेडो बनवून तुम्ही मला टाकायचा, मला टाकायचा YouTubeवर. तर हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये भावांनो बहिणींनो. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.